आग पूजा, मी बुलेट घेतल्यानंतर तुझ्या पोटात दुखायचं काय कारण? तुला माझं सुरुवातीपासूनच का खटकते? आ लग्न झाल्यापासून तू माझ्यावर जळतीयस, कशासाठी जळतीयस? जोपर्यंत आय होती तोपर्यंत तू एक शब्द बोलत नव्हती. तुला त्यावेळेस पण बोलू वाटायचं, पण माझी आय असल्यामुळं तू अजिबात बोलू शकत नव्हती, अजिबात तोंड वर करून बोलू शकत नव्हती. पण आता काय झालंय, तुला बोलणार घरात कोणी नाही, त्यामुळं तू जाणत्या माणसाला सुद्धा उलट बोलतीयस. काय कारण आहे तुझं बोलायचं? मला बोलायचं तुझं काय कारण? तुझा नवरा तू तिकडं बघून घे, माझ्या चांगल्या कामात का म्हणून अडथळा आणतीस? कायमस्वरूपी अडथळा आणतीये. आज नाही काल नाही, बऱ्याच दिवसापासून मी तुझं निरीक्षण करत आलोय. कशासाठी? कुठलंही चांगलं काम हातात घेतलं का तुझा नाचा पाडा असतोय. ना म्हणलं का घरात काय काय वेळेस ना सुद्धा होतंय, केवळ फक्त तुझ्यामुळं. सगळी शांत असती ती, पण तू फुडणी टाकती, तू फुडणी टाकतीये. तुझ्यामुळं सगळं घर पेटतंय, डंकाला लागतंय. का म्हणून तू माझ्या मागे तशी करायला लागली? तू मला अडथळा आणायचा नाही. तुला मी शेवटचं सांगतो, बुलेट तर मी पक्का घेणार आहे, पक्का. तू किती बिन कर, तू घरातली सगळी जरी तुझ्या बाजूने तो घेतली वडून तर पट्ट्या बुलेट घेणार म्हणजे घेणारच. तुला माहित आहे आपला स्वभाव, एकदा हिथं बसलं ना ती गोष्ट किती पण अशक्य असू दे ती सक्सेसच करणार. तो आज नाही ओळखत, जवळजवळ आठ वर्ष तुझं लग्न झालं, आठ वर्ष तू ओळखतेस मला. तू माझा नाद करू नको. मी फक्त संयम का बाळगत होतो, जाऊ दे कशाला नादा लागते. तू राहिला प्रश्न घराचा, घर बांधणारच आहे मी, घर पण बांधणारच आहे, पण आता लगेच नाही. आता मला जस्ट बुलेट घ्यायची आहे, जस्ट फक्त डोक्यात माझ्या बुलेटच आहे. तू बाथरूम बांधताना किती त्रास दिलास मला, ती सुद्धा तुझा त्रास मी सहन केला. आता ती बाथरूम तुझ्या सुद्धा उपयोगी पडायला लागलंय, तुझ्या सुद्धा उपयोगी पडायला लागलंय, पडायला लागले का नाही सगळ्यांना माहित आहे. मग ज्या वेळेस ते बाथरूमचं चांगलं काम करताना तू किती त्रास मला दिलास, किती आटापटा केलाय जीवाच्या. हा तसाच आता बुलेट पण चांगलीच आहे, बुलेट लागतेच. हाही गाडी जुनी झाली आहे, कुठं यायचं जायचं म्हणलं तर बुलेट लागते. आणि मला बुलेटचं माझं लय दिवसाचं स्वप्न होतं, लय म्हणजे लय दिवसाचं स्वप्न आहे माझं. ते आता कुठं तर सक्सेस करायला लागलोय. घरातला कोणाचा सुद्धा विरोध नव्हता, फक्त तुझ्या तुझ्या ह्याच्यामुळं, तो विरोध केल्यामुळं बायको सुद्धा विरोध करायला लागली आहे. बायकोला बिन माझं सांगणं आहे, तू किती जरी विरोध केला, तू तिच्या बाजूने जरी गेली आणि तुम्ही दोघींनी किती जरी धिंगाणा घातला तर बुलेट ही मी एकशे न एक टक्का घरात घेऊन येणार. जितका तुम्ही विरोध करचाल तितकं तुम्ही मी जास्त पेटणार. तुम्ही जर संयमानं घेतलं, तुम्ही जर समजुतीने मला सांगितलं तर त्यात थोडाफार फरक पडेल. पण जर जास्त नखऱ्यात जर कराय गेला, पण आपलं सटकली का सटकली तुम्हाला माहित आहे, आपला स्वभाव आहे ते. जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत. ह्याच्यातच नव्ह, कुठलं बिन काय असू दे, मग जितका संयम बाळगतो, जो माणूस जितका संयम बाळगतो तितकं ती रागीट सुद्धा असू शकतो. पण काय गोष्टी याच्यामुळे मी शांत असतोय. तू मला काय विरोध करायला जाऊ नको. तुझ्या पूजा तुला हात जोडून विनंती करतोय मी, तू मला काही सुद्धा विरोध करू नको. तुला शानी असेल तर सांगतोय, अजिबात विरोध करू नको. मी करतोय ती चांगल्यासाठी करतोय. मला बुलेट घ्यायची आहे, मला बुलेटची हौस आहे. कसं असतंय, तुला कशी सोन्या नाण्याची हौस आहे, तुला कसं चांगलं साड्या नेसायची हौस आहे, तसं मला माझ्या मनात माझ्या हृदयात बुलेटचं एक वारं भेटले. वारं इथं फिट झालंय, मेमरीत माझ्या फिट झालंय. त्यामुळं कसं असतं, एखादा माणूस जर समोर चालला तर त्याला अजिबात अडवू नको. मी आज तुला सविस्तर सगळं फोडून सांगायला लागलो. काय गोष्टी वाईट होत्यात तुझ्या ह्या विरोधामुळं पुन्हा वाईट घडत जाते, त्या चांगल्या ह्याला वाईट वळण घडत जातं. त्यामुळं तू घरातनं काय विरोध करू नको, अजिबात विरोध करू नको, अजिबात म्हणजे अजिबात. पण मला एक म्हणायचं आहे, माझ्या भावाचा मला विरोध नाही आणि तू का विरोध करायला लागली आहे?
शुल्लक आहेस तू पूजा, तू शुल्लक आहेस, एवढं लक्षात ठेव. तू माझ्या पुढे शुल्लक आहे, तू माझा नाद आयुष्यात कधीच करू शकणार नाही, कळलं का? जोपर्यंत भाव आपल्या हित आहे का पाठीशी, तोपर्यंत आपल्याला कोणाची गरज नाही. अख्खी दुनिया जरी एकीकडे झाली ना, फक्त भाव आपल्या हित असला ना काळजात, दोघंच आम्ही सगळं ओके कार्यक्रम करून टाकतो. म्हणून तुला बिन माहित आहे, अजिबात नादाला लागू नको. मी बुलेट घेणार आहे, माझं चाललं इकडं तिकडं बघायला, पर किमती जरा कमी जास्त सांगते ती, त्यामुळं मी चाललंय माझं बघायचं. पण घ्यायच्या अगोदरच मी तुला सांगतोय, वाटल्यास तुला बुलेट घ्यायला घेऊन येतो इकडं शोरूमला. तू ज्या शोरूमला म्हणते आहे त्या शोरूमला आपण बुलेट घेऊ, पण तू काय विरोध करू नको. तुला हात जोडून माझं एक चांगलं सांगणं आहे. आणि वाईट माझ्या डोक्यात जर एकदा फिट बसली ना, आयुष्यभर तुला कधीच मी कधीच माझ्याजवळ आसरा देणार नाही, कधीच. माझ्या मनात मला जर विरोध केला, मला बुलेट घ्यायची मजी घ्यायची, आणि तू जर मला विरोध केला आयुष्यात मग तुला काय बिन अडचण येऊ दे, कधीच तुला सपोर्ट नसणार आहे माझा. कारण तूच मला सपोर्ट करत नाही, तू मला खाली वाढण्याचा प्रयत्न करते. मी आनंदी झालतो कुठं जर तू मला सपोर्ट करशील, पण तू विरोध केला ती केला, बायकोच्या बिन मनात भरवलंस तू, बायकोच्या बिन मनात भरवलं तू. हे कितपत योग्य वाटतंय तुला? बरं, मी माझ्या भावाचा पूर्ण विचार केलेला आहे, त्याचं माझं बोलणं झालेलं आहे, त्यामुळं तू काय मध्ये पडू नको. मी असं नाही की मी कुणाचा विचार घेतला नाही, मी भावाचा विचार घेतलाय, बाद झालं. माझ्या सख्या नात्यातला माझा फक्त माझा एकटा भाऊच आहे माझ्यासोबत. तुम्ही हाय, पण तुम्ही मला विरोध करताय, खूप त्रास देताय, खूप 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 जिंदगीला खूप त्रास देताय तुम्ही. कुठल्या पण चांगल्या कामाला भयंकर विरोध करताय तुम्ही. तुम्हाला अजून त्यातलं काय कळना, आयतं सगळं भेटतंय, त्याला मिठापासनं सगळ्यापासनं आयतं भेटतंय, त्याची तुम्हाला जाणीव नाही. पूजा, माझं शब्दाचं स्मरणात ठेव.